गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्दैवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शुभ गुरुवार सगळ्यांना. आणि आज गुरुपुष्यामृत आहे, सगळ्यांनी सेवा करा. तसंच शाकंभरी पौर्णिमा आहे म्हणून सगळ्यांना सांगेल सेवा सगळ्यांनी करावी.
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आणि आजच्या जो व्हिडिओ आहे, व्हिडिओ नाही तर ब्लॉगच बनणार आहे मोठा, तर त्याच्यामध्ये सगळ्यांना सांगेल की व्यवस्थित बघा. आजची जी आज होती शाकंभरी पौर्णिमा आहे आज. तर शाकंभरी पौर्णिमाच्या दिवशी आपल्याला सेवा कोणत्या करायच्या, काय करायच्या मी तुम्हाला सांगितलेल्या होत्या, बरोबर? त्या सेवा मलाही करायच्या आहेत आज. आणि मला असं वाटलं की तुमच्याबरोबर शेअर करू आजचा व्हिडिओ, जो ब्लॉग बनून जाईल मोठा. तर बघू आपण आता किती पूजा, किती किती मला व्हिडिओ बनवता येतो आणि ॲड करता येतो. जेवढी पूजा माझ्याकडनं शक्य होईल तेवढं मी ॲड करायचा प्रयत्न करते आजच्या या ब्लॉगमध्ये. म्हणजे तुम्ही बघाल तर कसं असं सांगू का, आपण दुसऱ्याला सांगत असतो पूजा करा किंवा हे करा ते करा, पण आपण स्वतः पण करणं खूप आवश्यक असतं. जरी मी तुम्हाला सांगत असते किंवा या गोष्टींना म्हणजे असं करायला हवं तसं, पण मलाही करणं गरजेचं आहे. कारण मला पण पुण्याचा जो वाटा असतो तो खूप महत्त्वाचा आहे माझ्या परिवारासाठी, माझ्या घरासाठी. त्यामुळे मला पण पूजा करावी लागते. आणि आजचा खूप महत्त्वाचा दिवस आहे शाकंभरी पौर्णिमा. जसं मी तुम्हाला आता सकाळपासून जे रुटीन आहे ते दाखवणार आहे की आज मी सकाळी उठल्यानंतर कितीला उठली, काय रोजचाच टायमिंग आहे माझा तो उठायचा, पण आजचा काय म्हणजे थोडं चेंज केलं, म्हणजे पटापट काम करायचे होते आपल्याला, म्हणून लवकर मी करायचा प्रयत्न केला सकाळी. आणि रोजचं कसं असतं हळू आपलं चालू असतं, पण आजचं आहे म्हणून पटापट पटापट सेवा पण करायच्या आहेत आपल्याला, सगळ्याच गोष्टी करायच्या असतात, म्हणून पटापट आवरलं मी सकाळी. तर नक्कीच बघा कसं वाटलं काय वाटलं तेही सांगा. आज जर व्हिडिओ टाकताला तर टाकेल, नाही तर उद्या टाकेल, कारण संध्याकाळी सत्यनारायण पूजा पण आहे परत आपली. आणि बघेल आता कसं कसं होतं ते, काय काय पूजा करून घेतात देवी आपली जगदंबा ज्या आहेत त्या. तर छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या मी सांगणार आहे, तर नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पूर्ण बघा व्यवस्थितपणे, एवढं सांगेल. चला मग पुढे बघा व्हिडिओ आपला.
तर वाजले होते साडेचार. तर माझी भाजी म्हणजे टाकली गेलेली होती, रात्री कट करून ठेवली होती मी, कारण माझा रोजचा टायमिंग चारचा आहे उठायचा. चार वाजून दहा मिनिटांपर्यंत मी उठते, कारण मुलगा माझा कामावर जात असतो, तो सव्वा पाचला घरातून निघत असतो. म्हणून मग मी रात्री भेंडी कट करून ठेवली होती. सकाळी कामं भरपूर होते मला. तर चला आपली भाजी वगैरे तयार केली. मसाल्याची भेंडी जी असते ती बनवली होती मी, चपात्या बनवल्या.
त्याच्या डब्याच्या. त्याचे पप्पा नव्हते घरी, माझे मिस्टर नव्हते, नाईटला गेलेले होते, त्यामुळे त्यांचा नव्हता टिफिन, नाही तर तिघींची टिफिन असतात सकाळी. तर आजच्या दिवसाला मात्र त्याचा एकट्याचाच होता. त्याला दूध वगैरे गरम केलं, लाडू बनवलेले बरे पडतात थंडीच्या दिवसात, मग लाडू आणि दूध त्याचं रोजचं हे रुटीन, आणि भाजी चपाती टिफिनला देते रोजच्या रोज. तर असा माझा टायमिंग असतो, रोज चारला उठते, सव्वा पाच झाले बरोबर आता. तो निघाला घरातून, कारण इकडे आपल्याकडे मुंबईमध्ये जे पण राहतात त्यांना माहिती टायमिंग कसा असतो लोकलचा, फिक्स एकदम राईट टाईमवरच निघावं लागतं आणि जावं लागतं ह्या गोष्टी. आणि तो स्कूटी वगैरे घेऊन जात असतो, त्यामुळे मला पण केंद्रात जाणं होत नाही, माझी मी जायची नाही तर स्कूटी काढली म्हणजे. या ठिकाणी नंतर तो गेल्यानंतर आंघोळ केली, आंघोळ केल्यानंतर आपलं मग झाली पूजा वगैरे चालू केली लवकरच मी. दरवाजाची पूजा जी बोलली मी तुम्हाला, दरवाजा गोमूत्राने साफ केला आणि नंतर आपलं स्वस्तिक शुभ लाभ ओम आपल्याला कुंकवाने काढायचा होता. अष्टलक्ष्मीची रांगोळी आहे, मी दाराच्या बाहेर टाकत असते. इथे बिल्डिंगमध्ये असल्यामुळे घर छोटीशीच रांगोळी काढावी लागते. हे बघा मिक्स भाजी जी बोलली मी, चौसष्ट भाज्यांची तर आपण नाही करू शकत, जेवढ्या होत्या अवेलेबल तेवढी भाजी मी बनवली. पुरणाची डाळ शिजवलेली होती, त्याचं जे पाणी असतं त्याची मला आमटी बनवायची होती इकडे, म्हणजे ती पण होईल माझी, दोघी भाज्या होतील. मग आमटी बनवली. तुमच्याकडे पण अशीच पद्धत आहे का आमटी बनवायची, नक्की सांगा मला. तर याच्यात खोबरं, कांदा भाजलेला, लसूण, या प्रकारे लसूण, अद्रक आणि कोथिंबीर मसाला वाटून घेतलेला होता. नंतर गरम मसाला असतो, हा मी घरी बनवलेला असतो, तो मसाला टाकून मग रस्सा जो आमटी बोलली जाते ना, ती बनवत होती मी. पुरणाची डाळ शिजवलेली, ती जे पाणी असतं त्याची आमटी खूप सुंदर लागते चवीला. तर मग त्या पाण्याचा वापर केला. भजींचं भिजवून ठेवलं होतं मी, कांद्याची जी भजी होती ती, ते पण म्हणजे सगळं रेडी करून ठेवलं. आणि नंतर म्हटलं मग पूजेला बसलं म्हणजे आपल्याला कसं रेडी राहिलं स्वयंपाक की एवढं जास्त म्हणजे दोघीही ठिकाणी लक्ष राहत नाही, एकाच बाजूला लक्ष राहतं पूजेमध्ये फक्त. ही आमटी तयार झाली माझी बघा. तुम्ही पण अशीच बनवता का नक्की सांगा मला. तर इथे खीर जी असतं बघा, अन्नपूर्णा देवी जी असते आपली ना, त्याच्या खालचे तांदूळ असतात ना, त्यांची खीर बनवायची असते पौर्णिमेला आपल्याला. आठवण करून सगळ्यांनी हे करत जा. इथे डाळ शिजलेली आपली, साखर टाकली, थोडी मी साखर टाकत असते पुरण बनवताना आणि थोडा गूळ टाकते, या प्रकारे टाकत असते. खीर बनवायला ठेवली तर तेच सांगत होती, जे तांदूळ असतात त्यांची खीर बनवायची कधीही पौर्णिमेच्या दिवशी.
आणि नंतर मग मी पूजेला बसली. स्वयंपाक रेडी झाला होता माझा, कारण मिस्टर नाईटला गेले, ते आल्यानंतर त्यांना जेवण घेत जेवण करून झालं म्हणजे ते झोपायला मोकळे, आपल्याला पण उगाच हे राहत नाही. तर इथे महाराजांचा अभिषेक केला मी सगळ्यात आधी. कपडे वगैरे चेंज केले मी त्या देवघरातले, त्यामुळे म्हटलं एवढा खूप मोठा अजून बनेल व्हिडिओ, जो ब्लॉग असेल तो, म्हणून मी तो पूर्ण शूट नाही केला. तर महाराजांचा पण अभिषेक केला पाण्याने, नंतर पंचामृताने आणि नंतर पाण्याने. तर आपल्याला महाराजांचा अभिषेक करण्यासाठी ज्यांच्याकडे पण मूर्ती असेल त्यांनी पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्ताने अभिषेक करायचा असतो. गुरुवारच्या दिवशी तरी आपण करायचा असतो. रोज आपण अभिषेक करतो तेव्हा आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राने करतो, पण मात्र गुरुवारी करत असताना आपण श्री सूक्त आणि पुरुष सूक्त बोलायचे. नंतर कुलस्वामिनी आईचा टाक आहे बघा माझ्याकडे, त्यांच्या टाकाचा अभिषेक करत असताना मी श्री सूक्त बोलत होती. तर सगळ्यांचे म्हणजे बरेच आपल्याला आज अभिषेक करायचे होते, त्यामुळे मी अशी घेतली की आंघोळीचं पाणी एकत्र व्हायला नको म्हणून अशी आयडिया करावी लागते की खाली थोडं मोठं भांडं घ्या, नंतर वाटी किंवा छोटं पाट असेल लाकडी, माझ्या आहेत पण त्याचं कोटिंग निघून जाईल म्हणून मी वाटीचा वापर करत असते. तर म्हणजे जे आंघोळीचं पाणी असतं ते खाली जातं देवांचं आणि दुसरा देव आपल्याला ठेवता येतो वाटीवरती, या प्रकारे अभिषेकसाठी. तर आज गुरुवार होता म्हणून आपल्याला कुलस्वामिनी आईची आज जसं मी तुम्हाला बोलली पौर्णिमाही होती, या प्रकारे आपल्याला सगळे अभिषेक करायचे होते. श्रीयंत्राचा मी अभिषेक सकाळीच केला, म्हटलं कुंकुमार्चन नंतर करेल, पण श्रीयंत्राचा अभिषेक मी सकाळी श्रीसूक्त बोलून करून घेतला. कुलदेवीच्या टाकाचा पण केला. नंतर कुबेर यंत्र आहे माझ्याकडे म्हणून कुबेर यंत्राचा पण अभिषेक आपल्याला गुरुवारी करायचा असतो पुरुष सूक्त म्हणून. बाकी सेवा नसते कुबेर यंत्राची, तर कुबेर यंत्राला फक्त गुरुवारच्या दिवशी पुरुष सूक्त बोलून आपल्याला अभिषेक करायचा असतो या प्रकारे. आणि श्रीसूक्त श्रीयंत्र जे असतं त्याचं श्रीसूक्ताने करायचं असतो. अन्नपूर्णा माताजी त्यांचा पण मी अभिषेक केला, कारण शाकंभरी पौर्णिमा, शाकंभरी देवी ज्या आहेत त्या अन्नपूर्णा मातेचं रूप आहेत, म्हणून मी अन्नपूर्णा मातेचा पण अभिषेक श्रीसूक्त बोलून केला या प्रकारे. ते आवश्यक होतं. मी तुम्हाला जसं बोललेली होती की तुमच्याकडे मूर्ती म्हणजे कुलदेवी नसेल तरी तर तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवूनही अभिषेक करू शकतात, ठीक आहे. नंतर विष्णूंचा वार आहे गुरुवार, म्हणून आपला बाळकृष्ण जे आहेत त्यांचाही मी अभिषेक केला. आज सुंदर अशी पूजा होती म्हणून मी स्वयंपाक अगोदर केला. म्हणजे बघा आपण लेडीज आहेत, सगळ्यांना कामं असतात, सगळे गोष्टी असतात, आपला टाईम आपल्याला कसा ॲडजस्ट करायचा ते आपल्यावर अवलंबून असतं, सगळ्यांनाच आपल्याला करावं लागतं ह्या गोष्टी. आणि बाकीचे देव जे आहेत खंडोबा, भैरोबा, त्यांचं टाक आहे माझ्याकडे, ते मी हाताने अशी धुवून घेतले नंतर मग महालक्ष्मी मातेचा. तर मी तेच सांगते, आपला टायमिंग आपण करायचा, स्वयंपाक वगैरे करून ठेवायचा, घरातल्यांना प्रॉब्लेम नको. आपण देवपूजा जर करत असलो ना तर आपल्यामुळे दुसऱ्यांचं रुटीन पण हे व्हायला नको. बघा दिव्यातलं फूल तुम्हाला दाखवते, रोजचं आहे माझं. जे दिव्यात फूल बनत असताना जे हार्टचा आकार असतो बघा आपला, बदामाचा आकार हार्ट असतं ना ते. माझा एक मनातली इच्छा अशी असते, माझ्या स्वामींपर्यंत त्यांच्या हृदयापर्यंत माझी सेवा पोचत असते. याचा अर्थ मी असा धरते आणि चालत राहते, माझी सेवा करत असते. आणि तुम्हाला एक सांगेल की माझी साधी आणि सोपी सेवा दाखवत आहे मी तुम्हाला. मला जास्त ते फुलं किंवा ह्या गोष्टी किंवा त्या गोष्टी मला इम्पॉर्टंट जास्त सेवा आहे की मनापासून सेवा करणं खूप महत्त्वाचं असतं बाकीच्या गोष्टी करण्यापेक्षा. मला असं वाटतं बाकीच्या गोष्टी करायला आपण गेलं दाखवायला की उगाच तो उशीर होतो आणि टाईम वेस्ट होतो. त्यापेक्षा मंत्र, स्तोत्र, आपण अभिषेक ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात पूजा करण्यामध्ये. आपला वेळ जास्त जायला हवा असं मला वाटतं. तर या प्रकारे महाराजांचा अभिषेक झाला होता. त्यांची तयारी वगैरे केली मी, कपडे चेंज वगैरे सगळं. बघा महाराज आपले छान दिसत होते आज. पिवळा येलो कलरचे कपडे घातले ना महाराजांचा म्हणजे चेहरा खूप सुंदर दिसतो. आणि बघा असं वाटतं महाराजांची मूर्तीची ना खूप उठून दिसत असते जेव्हा पिवळे वस्त्र धारण करतात तेव्हा. तर महादेवाची पिंड असते, मी रोजचा रोज चंदन लावत असते. ब्रह्मा विष्णू महेश हा हे तीन वाक्य आपल्याला रोज बोलायचे असतात, म्हणजे मी बोलत असते, मी ते तुम्हाला सांगेल. नंतर खंडोबा भैरवांना पण मी चंदन लावते, कारण ते महादेवांचाच एक अवतार असतात. कुलस्वामिनी आईला हळदी कुंकू ज्या देवी आहेत त्यांना. अशा प्रकारे माझी पूजा असते रोजच्या रोज. फक्त अभिषेक वगैरे नसतात. आज पौर्णिमा असल्या कारणामुळे मी अभिषेक केला होता, जसं मी तुम्हाला सांगितलं तसं. तर या प्रकारे माझी पूजा साधी आणि सोपी मी दाखवत आहे ते सांगेल तुम्हाला. जे मी करत असते रोजच्या रोज, माझ्या घरात जशी पूजा चालते तीच मी तुम्हाला दाखवत आहे. फक्त एवढाच फरक आहे की जेव्हा मी अभिषेक केले तेव्हा तामणात मी घेतले मुळ हे आणि पूजा केली. तर इथे बघा कुलस्वामिनी जी मागे फोटो दिसतोय तुम्हाला तो ग्रामदैवत आहेत आमच्या पेडकाई देवी म्हणून आहेत दोंडाईचा जवळ, त्यांचा फोटो आहे बॅक म्हणजे मागच्या बाजूला. नंतर मग टाक ठेवला मी कुलदेवीचा तुळजापूरच्या आईचा, आणि नंतर मग इथे श्रीयंत्र ठेवलं. तर या प्रकारे वेणी आणली होती, वेणी पण दिली मी. उंबरठ्यावर फुलं मी ठेवले नाही, म्हटलं नंतर ठेव फुलं, नंतर वेणी फुलं सगळं नंतर आणलं ना. तर या प्रकारे माझी पूजा झाली. इथे मांडणी करून ठेवली मी, कारण खूप छान वाटतं असं वेगळं काहीतरी केलं ना आपण, खूप सुंदर वाटतं. आणि पिव पिवळं वस्त्र होतं खाली म्हणून श्रीयंत्र तिथे ठेवलं. हे बघा विडा मी घरच्या घरी मी बोलली होती मागे तुम्हाला सांगेल म्हणून. या प्रकारे घरीच माझा नागवेलीचा वेल आहे पानांचा, तर या प्रकारे विडा तयार करते मी. त्याच्यात सामान टाकायचा, विड्याचा जो असतो तो पानवाले जे असतात ना त्यांच्याकडून मसाला घेऊन यायचा. लोंग बघ असते ती लोंग अशी खोसायची वरती पिन टाईप. या प्रकारे दोन विडे बनवायचे होते मला.
आणि मी नेहमी विडा घरीच तयार करत असते, सहसा करून क्वचित विक विकत जो असतो तो असतो. घरी गुलकंद असतो माझा नेहमी, लोंग टाकायची, नंतर विलायची असते ती टाकायची, खडी साखर टाकायची थोडी, लोंग लवंग आवड म्हणजे आवडते देवीला म्हणून टाकायची. आणि या प्रकारे वरती आपला लवंग जो असतो तो त्याच्याने बंद करायचा विडा. घरच्या घरी विडा असा तयार करायचा. आणि तुम्हाला सांगेल देवीला विडा अर्पण करायचाच, पौर्णिमेला तरी करा. ही एक खूप आवडती वस्तू आहे देवीची. महाराजांना एक आणि देवीला एक असं दोन विडे बनवले मी आज नैवेद्यामध्ये ठेवण्यासाठी. हा नैवेद्य तयार झाला होता आपला. जसं भाजी बोलली मी, भाजीमध्ये आपल्याला आवळा टाकायचा होता थोडासा, म्हणजे आपले चौसष्ट भाज्या नसतील तरी परिपूर्ण होतील. हे बघा पुरणाच्या वाती वगैरे सगळं मी रेडी केलेलं होतं. पुरण जेवढे दिवे आपल्याला जमतील तेवढी आपल्याला गोडाची आरती आईची करायची, हे लक्षात घ्या. इथे आईला नैवेद्य दाखवला मी आधी, कुंकुमार्चन म्हटलं नंतर करते, आधी नैवेद्य तयार झाला तर आधी नैवेद्य दाखवून दिला. आपल्या मनापासून आपण पूजा करायची आहे. मी परत तेच सांगेल तुम्हाला, तुमच्या वेळेनुसार तुमचा वेळ काळ हे करून मग आपण पूजा करायची. नैवेद्यानंतर मग मी आरती केली देवीची. तुम्हाला जसं सांगितलं, तुमच्या कुलदेवीची आरती येत नसेल तर तुम्हाला दुर्गे दुर्घटबारी ही आरती केली तरी चालेल. महाराजांची एक आरती घेतली, या प्रकारे आरती केली मनाने आणि खूप सुंदर वाटतं घरात वातावरण, खूप छान म्हणजे प्रसन्न असं वाटत असतं आपण पूजा केली.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. तुळजा भवानी आईचा उधो उधो पेडकाई माता की जय.
तर या प्रकारे पूजा झाली होती आपली. बघा इथे बघू शकतात कलश पण आपल्याला आज भरायचा होता. बघा पौर्णिमा होती, ज्यांनी स्थापना केली नसेल कलशाची ते पौर्णिमेला करायची आपण कलशाची स्थापना जी असते ती. इथे देवी आईची पूजा झाली ती, कुंकुमार्चन बाकी आता नंतर करते मी. तर या पद्धतीने देवपूजा पण आपली झालेली होती पूर्णपणे व्यवस्थित, रांगोळी वगैरे सगळ्या गोष्टी करून घेतल्या. साधी आणि सोपी पूजा असते आपली.
श्री दुर्गाय नमः. अथ श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला. देवीची महिमा कशी मधुकैटभ नाशतो सुलभ समाधी या वैशाते मेधा ऋषी सांगतो विनियोगो. प्रथम चरित्रस्य ब्रह्मा ऋषी श्री महाकाली देवता गायत्री छंद नंदा शक्ती ही रक्तदंतिका बीजरग्निस्तत्वम ऋग्वेद स्वरूप श्री महाकाली प्रीत्यर्थे प्रथम चरित्र जपे विनियोग ध्यानम. खड्गा चक्र गदानी चाप परिगा शुरा भुशुंडी आतजो शुंभ निशुंभ संहार प्रसंग वाचती रजे.
नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे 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 नमो नमः. ओम ऐं ह्रीं विष्णु प्रचोदयात् नमो नमः. ओम नारायणाय विघ्ने वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नमो नमः. ओम नारायणाय विघ्ने वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नमो नमः. ओम नारायणाय विघ्ने वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नमो नमः. ओम नारायणाय विघ्ने वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नमो नमः. तुम तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझा दुर्गा सप्तशतीचा पाठ आणि कुंकुमार्चन दुपारीच झालं, चार वाजेपर्यंत झालं होतं माझं. या गोष्टी मी करून घेतल्या, म्हणजे संध्याकाळी फक्त मग कमी राहील थोडं पूजेचं. जी देवीची सेवा ती मी पूर्ण करून घेतली.
तर अशा प्रकारे आजची सेवा जी होती ती झाली माझी. आता फक्त सत्यनारायणची पूजा जी आहे ती बाकी आहे, ती संध्याकाळी करेल मी. संध्याकाळी बघते, आता पूजा मांडून ठेवेल आणि संध्याकाळी फक्त सत्यनारायण पूजा बाकी राहील, बाकी बघते मग. आणि केंद्रात जायचं चालू आहे, जर केंद्रात जायला वेळ मिळाला तर नक्कीच जाते, बघते आता काय काय होतं ते. तर आजची ही पूजा मी सांगितली त्या प्रकारे तुम्हाला जशी मी पूजा सांगितली होती, शाकंभरी पौर्णिमा आहे, आपल्याला पूजा सगळी काही करायची होती, ती माझी पूर्णपणे झालेली आहे. जी पौर्णिमाची सेवा होती कुलस्वामिनी आईची, तर मी सगळ्यांना तेच सांगेल, सेवा करत राहायचं. धावपळ होते आपली, थोडी दगदग होते, माझ्यापासून तुमच्यापर्यंत सगळ्यांचीच होते, असं नाही की माझी धावपळ होत नाही, सगळ्यांची होत असते. पण आपल्याला माहिती का, एखादी तिथी किंवा एखादा दिवस असा असतो की त्या दिवशी आपली धावपळही झाली ना थोडी होऊ द्यायची, पण सेवा करून घ्यायची आपल्याला. कुलस्वामिनी आईची सेवा असो किंवा म्हणजे अशा सेवा ज्या असतात ना त्या करायच्या खूप महत्त्वाच्या असतात. त्याच्याने आपल्यावर काय असतं, कुलस्वामिनी आईची छत्रछाया जी असते ना ती कायम असते. तर जाताना बघते, जर केंद्रात गेली तर रस्त्यात आमचं कुलस्वामिनी आई जे आहे तुळजापूरच्या आई, त्यांचं मंदिर आहे, नक्कीच मग तिथे भेटायला जाईल, पाया पडेल, बघते ओटी वगैरे नेता आली तर, आणि नंतर केंद्रात जाईल मग, असं चालू आहे. जर गेली तर नक्कीच बघते आता. आणि हा व्हिडिओ मला माहिती नाही मी आज टाकते की उद्या आता, कारण माझी थोडं संध्याकाळचं अजून पूजा बाकी सत्यनारायणची, तर आज जर नाही जमलं तर उद्या टाकते मी हा व्हिडिओ तुम्हाला. आणि
आम्ही बरोबर निघालो सहा पावणे सहा वाजता निघालोच ना, सहा वाजता देवीच्या मंदिरात आलो अगोदर सप्तशृंगी देवीच्या, कारण मठ जे केंद्र बोलते मी आमच्या घरापासून जवळजवळ चार पाच किलोमीटर आरामात येईल, तर खूप लांब येतं. तिकडून मला माहिती होतं की लेट होणार आहे, रात्र होईल यायला. स सत्यनारायण भगवानांची पूजा जी होती ती मांडलेली होती मी घरी. म्हटलं आल्यानंतर लगेच आपण पूजेला बसू, पण मला महाराजांना भेटायला आणि देवी आईला भेटायला जायचं होतं. तर मंदिरात आली आधी, सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे.
आता मठात आलो, तिथून आम्ही केंद्रात. खूप गर्दी होती आज, प्रचंड गर्दी होती. मध्ये मोबाईल चालत नाही, महाराजांनाच आवडत नाही म्हणजे फोटो वगैरे काढणं, आणि आपल्यालाही बरं वाटत नाही. सगळे असतात केंद्रांमध्ये, त्यामुळे अलाउड नसतो मोबाईल वापरणं मध्ये. त्यामुळे मी जेवढं शक्य झालं मला तेवढंच मी केलं इथे. या प्रकारे प्रसन्न असं वातावरण होतं आज केंद्रात. खूप छान, खूप गर्दी होती आज केंद्रामध्ये, खूप खूप गर्दी होती. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर बायचान्स आम्ही साडेसात पावणे आठला घरी आलो. आरती पण सापडली आम्हाला, साडेसहाला आरती चालू होती आपली केंद्रामध्ये. तर सत्यनारायणाची पूजा मी आधी केली घरी आल्या आल्या आधी, कारण स्वयंपाक सकाळचा थोडं होता आणि थोडाच बनवायचा होता आता, म्हणून आधी म्हटलं पूजा करून घेते. साडेसात वाजता आल्यानंतर मी आधी सत्यनारायण भगवानांची पूजा करायला बसली. तर या प्रकारे माझी आजची पूजा जी होती ती झालेली होती. पूर्णपणे महाराजांनी करून घेतली माझ्याकडून, तेच आभार मानते महाराजांचं, दुसरं काही एक नाही. धावपळ होते पण चालूच राहतं, पण पूजा पण आवश्यक असतात.
गुरुवर्या रे अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे, अक्कलकोटी वास करुनिया दाविली अघटित चर्या रे.
तर या प्रकारे आजची सत्यनारायण भगवानांची आणि महाराजांची आरती घेतली आणि इथेच आजचा दिवस संपला माझा.
सगळ्यांना तेच सांगेल आवर्जून की सगळ्यांनी सेवा करा आणि नक्कीच त्याचं फळ जे असतं ते अगणित राहत असतं. म्हणून नेहमी सांगत असते मी तुम्हाला की म्हणजे जी सेवा असते ती चुकवत नका जा, थोडी का असेना पण करायचा प्रयत्न करायचे. असं करत करत आपल्याला काय होते, सवय होते. मग कालांतराने आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी येत असते, आपल्या घरातील वातावरण कालांतराने बदलत जातं. तुम्ही करून बघा, स्वतः अनुभव घ्या या गोष्टीचा. मग आता इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.